हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आता वाजल्यात पाच आणि आपलं थोडं काम होतं तिथं ज्वारीच्या रानात, तिथलं थोडं काम झालंय. आता सध्या मी चाललोय ओके इकडं वरच्या साईडला की गुरं आली तिकडं खाली बघायला जनावर. माझ्याकडे जरा थोडं त्याचं काम राहतंय, थोडं मला पाळत राखावं लागते कधी मधी. काय होतं गुराख्यांना नाही ध्यान देणं होत, हो मग आपण ध्यान द्यायचं शेतकऱ्यांनीच काय करता. हम्म. अचानक हुकून चुकून आलीस तर राडा होतो, त्याच्यामुळं आलोय बघायला. हो का पिवळ्या तुरी झाल्यात, हो का दिसल्या वाळायला लागल्यात. हो का माल लाग माल लागलाय वाळाय आता. ओके म्हणजे काय अडचण नाही, खातोय टेस्टीला थोड्या म्हणलं मी खातोच इकडं आलं की ओकेच. आपला रानातल्या आनंद घ्यायचा नाही मग कधी घ्यायचा आनंद आपण, आस्वाद कोण आहे तरच परत काय नाही बरं झाल्या फुटत नाही ती दाताने बी. हो असा विषय मित्रांनो, बाकीचं नाही काय. आणि वाजते इकडं घंट्या गुरांच्या खडांग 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 वाजतंय, आहेत का नाहीत काय माहित नाही. पण कसं काय झालंय काँग्रेसचा खेका नाव धुरळा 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 झालाय. नाच करते काय गुरं काय आलेलं दिसत नाही तर. हो इकडं वलच असन बरं का, मी भिजवल्यामुळं वलच हे काय. कसं आहे कसं काय फट वाकल्यात, सीझन झाले असंच. उतार बी तसं यावं मस्त वाकल्यात फट खाली, पण उतार आला चांगला तर मालकाच्या चेहऱ्यावरचा अजून हसू वाढू शकता. काय मित्रांनो, हा जेव्हा जगतोय की चांगलं आलं तरच हास्य, नाही तर काय फसतेच काम आहे. काय म्हणायचं तुम्हाला.
ला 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 जलना आणि गाणी लावल्यात मस्तपैकी. तिकडे काहीतरी डांगडांग टकडांग डांगडांग टकडांग आवाज येतोय. जलना आमचं का करते ते सध्या तिकडं मकचं रान. घरचं काम ओके झाले मित्रांनो. हो, त्यात काय वांदाच नाही. हा हा हम्म. वहिनी मग अशी आमच्या बिझीच होती तर मकावर बंद केली काय कोणास नाही लाईटच गेली असं आता चार हा मला डोक्यात कुठे चारला लाईट जाते. मित्रांनो सॉरी बरं का, माझं डोकं बहाणं गेले. चारलाच लाईट जाते, मी म्हणतोय असं का झालं तसं का झालं. माझ्या डो <clears throat> मी डोकं फिरले वागतोय, बाकीचं नाही काय. आणि असं चालू आहे डिंग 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 करीत घरी मित्रांनो. बाकीचा विषय काय नाही. आमच्या आंदरची मका धावतो तुम्हाला. काळे भंगार झाले. हो हो कसं आहे, आळीचा प्रादुर्भाव आहे, फवारावं लागेल अनुला. आमच्या अनुला त्या परिस्थितीत फवारूनच घ्यावं लागेल. काय अवघड आहे, नाही तर नाही फवारल्या का नाही लय किडकी होती मग, असा विषय होतोय. बाकीचं नाही काय मित्रांनो. असं झालंय खटाखट टाकाटकमध्ये. आणि जातो हळूहळू हळूहळू हळू हळूहळू हळूहळू हळू. कांदा कसं झाल्यात काळं भंगार, गवत बी झालंय. बाया काही येईना, बायांचं आज अजून उद्या उद्याच चाललंय. हो बघू आता कसं होतंय कसं नाही मित्रांनो, तुम्हाला सांगेन. अवघड विषय होतोय म्हण, काय सांगायचे तुम्हाला. प्रत्येक फाट्याला माल आहे हो का, कसं आहे हो.
आज फट जुळवलं कळतंय किती माल आहे. हो हो कसं आहे, नाद करायचा नाही. ओ सुट्टीच नॉट नुसतं दणका विषय, दणका विषय दणका. हा, यावं लागते. इथं तर झाड झोपलंय का मोडलंय काय कळणार नाही राव. तसं झाड आहे हो, बुटकं झाड आहे हो, खालनच फनगाडी फुटली हाल. भरपूर मारणाच आहे माल आहे त्याला बी. हाय असा विषय मित्रांनो, बाकीचं नाही काय. हम्म. हम्म. सगळी घरपोच झाल्यात ना. हेकडं साईडला सगळं पानगावातच फुटलंय, फिरावून मरणाचं फुटलंय ते बी. काय सांगायचे, लय अवघड विषय, काय सांगू शकत नाही. हम्म. तुम्ही म्हणता ना काय वाचा वाचा खातोय, आनंद घेतोय, खात नाही शेतातला. काय म्हणायचं तुम्हाला? बघा असं कसं झालाय सनसेट आमचा शेतातला सनसेट. फिराय नाही, डायरेक्ट रानातनं स धावतो मी. असं रानातलं लाईव्ह डावायचं नाही तर डॅम वगैरे तसला काय विषय नाही. डायरेक्ट विषय असा असतो टॉपचा. असं सोपं नसतं माझ्यापाशी, तडका विषय असतो तडका. नाद करते काय मधी. आणि थोडी दूर चल के भी चलेगा. बा आकाश झालेत वाळ्याला तुरीत. हो कसं आहे? हो काही ही वाळ्याला दिसतंय ना तुम्हाला हयात? हो हयात. हो काय असं झालंय. थांबा तुम्हाला डेमो. हो कैसा है रे बाबा, या ऐसा माल पकता है इसमें और फिर आती है तूर और तूरी की फिर होती है दाल, दाल का होता है वरण, वरण का खाते हैं हम गुटुम गुटुम. ये गुटुम गुटुम वरण के है. ये देखो, ये ऐसा है, दिखेगा तुमको? ऐसा दिखेगा तो दिखेगा ना, ऐसा दाखूंगा मैं तुमको, दाखूंगा ना. बहुत ही बढ़िया हो गया है. ये देखो, इसको भी कितना लगा है. ये सब झाड़ को ऐसा ही माल लगा है. सब वो वाक के गए हैं नीचे, वाके हैं. और आ, काय बाई झाड़ को तो बहुत ही फूले लगे हैं. ये देखो, इनको फूले लगे, लाल तूर दिखती है ये. ये देखो, ये देखो, उनकी तरफ लेता हूँ. ये लाल ब्रीड है, ये लाल है. लाल का एक दुसरा बी गया होगा इसमें. चला मित्रांनो, थोड्या हाणले इकडे तिकडले गप्पा. आता ह्या गोष्टी मी करतो व्हिडिओ एंड. आपण भेटू सकाळच्या बघा. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय.